गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
केंद्र सरकारने ऊसाच्या एफ आर पी दरात वाढ केल्याने ऊस उत्पादक शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळालाय. कांदा निर्यातीस बंदी घातल्याने राज्यात कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे भाव पडल्याने प्रचंड नुकसान होत आहे. सोयाबीनला बाजारात आजही चार वर्षापूर्वी इतकाच दर असल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. अशावेळी केंद्र सरकारने ऊसाच्या एफ आर पी दरात वाढ करण्याचा निर्णय जाहीर केला असला तरी याचा प्रत्यक्ष शेतकऱ्यांना लाभ देण्यात येणाऱ्या अडचणी देखील विचारात घेतल्या जाव्यात, अशीच भावना कारखानदार व्यक्त करीत आहेत. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी केंद्र सरकारच्या या निर्णयाचे स्वागत करतानाच दुसरी बाजू देखील मांडली आहे.
एफ आर पीचा निर्णय सरकारने चौतीस रुपये करण्याचा घेतला आहे, त्याबद्दल सहर्ष स्वागत आहे. शेतकऱ्याला दोन रुपये जास्त मिळाले पाहिजे ही कारखानदाराची देखील आमची देखील भूमिका आहे. परंतु दुसऱ्या बाजूला साखर कारखानदारीला अडचणीत आणण्यासाठी त्या ठिकाणी M S P minimum sugar sale price ही जी आहे ती मात्र एकतीसशे रुपये ठेवली आहे आणि दुसऱ्या बाजूला चौतीसशे रुपये हा एफ आर पीचा भाव केला आहे. त्याचबरोबर निर्यात बंदी त्या ठिकाणी साखरेवरती केली आहे आणि त्या ठिकाणी इथेनॉलवरती देखील बंदी घातल्यामुळं साखर कारखानदारीला हे चौतीसशे रुपये देण्यासाठी सरकारनं त्याला पूरक गोष्टी कर करणं गरजेचं आहे. परंतु सरकार हे त्या ठिकाणी एम एस पी वाढवण्याच्या बाबतीत, निर्यात बंदी उठवण्याच्या बाबतीत आणि इथेनॉलच्या बाबतीत जे सकारात्मक भूमिका घ्यायला पाहिजे ती घेत नाही आणि त्यामुळं साखर कारखानदारीला खूप मोठ्या अडचणी त्या सामोरे जाण्याची पुढच्या काळामध्ये वेळ येऊ शकते. परंतु सरकारने तातडीने ह्याच्यावरती निर्णय घेऊन एम एस पी जशी एफ आर पी वाढवली तशी एम एस पी देखील चाळीस रुपये करणं अत्यंत आवश्यक आहे आणि ती तातडीनं करणं गरजेचं आहे.